दादा, आजच्या शर्यतीमध्ये आपल्याला फ्रीज भेटलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
फ्रीजचा खरा हकदार तर आमचा पंकज आहे, कारण की पंकजनी अ, जशी गाडी आमची नेहमीप्रमाणे हाकलतो तसंच हाकलली. त्याची इच्छा होती का बाईक मिळावं, कारण की येण्या जाण्यासाठी त्याला खूप त्रास होतो. तर अ, ठीक आहे, लवकरच त्याला त्याची ती पण इच्छा पूर्ण होईल बाईकची. आज अ, फ्रीजमध्ये त्यांनी फ्रीजचं पाणी थंड पिऊन समाधान राहावा, तसं त्याला पुढं चालून नक्की शंभर टक्के तेजा असो, भुंगा असू दे, फायर असू दे, अर्जुन असू दे, त्याला शंभर टक्के बाईक मिळवून देईल त्याला.
कारण की फ्रीजचं पण थंड पिला दिमाग पण थंड राहील. गाडी आपल्याला
हो, जरा जास्त गरमी पण जास्त आहे ना, त्याच्यामुळे तो जास्त गरम होतो. आता थंड पाणी पिऊन पिऊन जरा थोडा थंड पण होईल तो.
फक्त गाडी जोशाने हाकलली पाहिजे.
हाकलली पाहिजे थोडा. आज थोडा नाराज होता, आज जरा फटका जरा कमी मारत होता, ताकद कुठेतरी कमी होते.
हां,
आज येणाऱ्या पुढच्या मैदानामध्ये थोडी ताकद वाढेल.
फ्रीजचा कुठेतरी फरक दिसेल म्हणजे आपल्याला.
मग फ्रीजमध्ये पाणी पण राहते आणि दुसरा पण काहीतरी राहतो.
ए, दुसरं काय घेत
ते आता ते आता त्याच्यावरती काय ठेवायचा तो.
अं, दादा, आज तेजा देखील विन झाला, कसं वाटतं आता आज?
बघा, मस्करीचा विषय नाही. आ, आज आपल्या अ, सुदाम शेठ पावळे यांनी सुंदर असं आयोजन केलं आहे. प्रत्येक गाडा मालक हा समाधानी आणि हसून इथं प्र मैदानातून चाललाय, कारण की जे जी गाडा मालकांना ज्या ज्या गोष्टीची गरज असते, अ, सुट्टीपासून अ, गा बैल पळण्यापासून अ, थांबण्यापर्यंत हे सगळ्यांचं एक समाधान अ, मिळालं होतं. आणि तसंच सगळे गाडा मालक जे विजय झाले ते पण खुश आहेत, पराजित झाले तरी तेही खुश आहे, कारण की कुठलाही गाडा मालकावरती अन्याय झाला नाही, कुठल्याही बैलांना इजा झाली नाही. सुंदर असं त्यांचं खूप मनापासून मी धन्यवाद करेन.
दादा, जो जी नियोजन केला होता त्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजनच सुंदर होता. सगळ्या गोष्टी आज अ, छत्रपती शिवाजी महाराज आपले जे आराध्य दैवत आहे यांच्या जयंतीनिमित्त जो त्यांनी अ, कडाव केसरी हा मैदान आयोजित केला होता, खरंच अ, भूतो न भविष्य असं मैदान होणं नाहीये, हे फक्त सुदाम शेठच करू शकतात, कारण की सुंदर आयोजन, कारण की इथे एवढे बक्षीस, एवढा अ, प- परत एवढा मॅन मॅन पॉवर, एवढी माणसं, सुट्टीपासून सगळ्या गोष्टी सुंदर असं आयोजन केलं होतं, म्हणून त्यांचा मी सर्वप्रथम मनापासून धन्यवाद करेन.
दादा, अं, ज्याने तुमचं नाव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केलं असा सर्वांचा लाडका भुंगा, दादा कशी काय तब्येत आहे याची?
एकदम व्यवस्थित आहे. भुंगाला अ, मानणारा जो वर्ग आहे, जो भुंगावरती प्रेम करतो, त्यांच्या अ, नुसार आज भुंगा त्यांच्या मनानुसार आज खूप सुखरूप आहे आणि सुंदर अशी तब्येत आहे. येणाऱ्या लवकर मैदानामध्ये सु- भुंगा येणार आणि जसा मी नेहमी सांगत असतो का भुंगाचं नाव आल्या आल्या मैदानात पडणार, तसंच मी कुठे थांबणार नाही, खचणार नाही. हारजीत ही बैलगाड्यामध्ये होत राहते. आपण हारलो तरी खुश राहिलो पाहिजे, जिंकलो तरी खुश राहिलो पाहिजे. तसंच ज्या टायमाला भुंगा मैदानात येईल त्या टायमाला भुंगाचं नाव स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील असं नाव इथं प्रेक्षकांना आणि भुंगाला मानणाऱ्या वर्ग वर्गाला दिसण्यात येईल.
दादा, डॉक्टर काय बोलले नक्की? डॉक्टरांशी काही चर्चा झाली आता?
डॉक्टरांनी अ, चांगली मेहनत घेतली, सिंग डॉक्टरांनी, आणि सुंदर असं अ, त्यांनी मेहनतही घेतली आणि त्यांच्या मेहनतीला रंग, आमच्या सगळ्या मंडळीच्या मेहनतीला रंग. आज भुंगा त्यांच्या ह्याच्यामधून लवकरच या आजारातून मुक्त झालेला आहे.
अ, दादा, आता लवकरच भुंगा देखील मैदानामध्ये येणार आहे, तर कशी काय मनावरती खुशी आहे?
बघा, भुंगा असला तरी आम्ही दोन गोंड्याच्याच गाड्या खेळतो. आज तेजा आहे तरी आमच्या दोन गोंड्याच्याच गाड्या आहेत. बघा, प्रत्येक नंदी आपल्यासाठी एक समान आहे. आज भुंगा असता तर आणखीन थोडा आनंद झाला असता, पण शेवटी कारण की ज्या टायमाला भुंगा मैदानात येतो त्या टायमाला एक वेगळा जल्लोष असतो. त्याला जो मानणारा वर्ग आहे वारंवार त्याच्या त्याच्याकडे जाऊन फोटो काढत असतो, आमच्याकडे येऊन फोटो काढत असतो. मैदानामध्ये भुंगा नाही तर सगळेजण विचारत असतात का दादा भुंगा कधी येईल, भुंगा कधी येईल. एक वेगळं पण निर्माण होतं. पण येणाऱ्या लवकर मैदानामध्ये त्याला हाणायचा आम्ही प्रयत्न करू.
दादा, जो मुंबईत तुफानी फेरा पडला होता, अ, घोटचा सर्जा आणि भुंगा, आता सर्जा देखील तब्येत थोडी जरा खराब आहे, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, बैल ही ह्याच सगळ्या गोष्टीमुळं बैलांना इजा झालेत. मी वारंवार सांगत असतो का ज्या टायमाला आयोजन आयोजन आयोजक करतात त्यावेळेला थांबणाऱ्या ज्या जागा आहेत सुट सूट तुटल्यानंतर तिथे काहीतरी व्यवस्था व्यवस्थित करा. तर टेम्पो असू दे, झाड असू दे, खड्डा असू दे, इथे काहीतरी बैल आदळून किंवा काही होऊन बैल ना इजा होते. म्हणून मी नेहमी सांगत असतो का तिथे काहीतरी तुम्ही व्यवस्थित जागा मोकळं ठेवायच्या, जेणेकरून बैल पळून आल्यानंतर थांबतील. याच सगळ्या गोष्टींमुळे आज ही बैल आपला भुंगा झाला, टेम्पोला धडकला, घोटचा सर्जा झाला, कुठेतरी लचकला व त्याच्यामुळे ही बैल आज दोन दोनचे दीड दीड महिना आज घरामध्ये बसून आहेत. येणाऱ्या काळामध्ये भुंगा पण व्यवस्थित होत आलाय. घोटचा सर्जाची मी मागे अपडेट घेतली होती, तोही जरा व्यवस्थित सुधारलाय. येणाऱ्या काळामध्ये तोही मैदानात दिसेल आणि भुंगाही मैदानात दिसेल. योग जुळून आला तर दोघे एकत्र पळतानाही दिसतील शंभर टक्के.
अ, कधीपर्यंत दिसतील एकत्र पळताना?
बघू आता त्यांचं नियोजन आपण नाही सांगू शकत, शेवटी त्यांचं नियोजन आहे.
हां,
बैल व्यवस्थित झाल्यानंतर कुठला आपला मालक आपल्या नंदीला घरामध्ये बसून ठेवत नाही. तो व्यवस्थित असल्यानंतर त्याची अशी इच्छा होते का कधी त्याला मैदानात घेऊन जाऊ. माझी आता अशी इच्छा आहे का माझा भुंगा व्यवस्थित झालाय, येणाऱ्या लवकरच मैदानामध्ये भुंगा येतील अशी त्यांची इच्छा असेल का बाबा त्यांनी पण आणावा. पण ज्या वेळेला आणतील त्यावेळेला प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारी जोडी लोकांना पळताना दिसेल शंभर टक्के.
म्हणजे परत एकदा पळण्याची अ, शंभर टक्के
हे नंदी पळणार आहेत. मुंबईमधले गोटचा सर्जा झाला, कुटरलीचा सोना झाला, लाडू झाला, लुख्खा झाला, आमचा अर्जुन झाला, म्हणजे ही जी नामांकित जी महाराष्ट्रात आपल्या मुंबईमध्ये ही जी पळणारी बैल आहेत ही एकत्र पळताना दिसतील ना शंभर टक्के.
शंभर टक्के ना. दादा, आई एक हीच प्रार्थना करतो की भुंगा लवकरात लवकर बरा हो आणि मैदानामध्ये हो.
शंभर टक्के तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे असाच ठेवा. लवकरात लवकर भुंगा मैदान आणायचा प्रयत्न आम्ही करू.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा एक.